सर्वांना शुभ सकाळ, शुभ सकाळ. तर सकाळ बघा, दिवस उजाडला आहे आमच्याकडे आणि सकाळचं मॉर्निंगचं रुटीन मी आज तुमच्यावर शेअर करत आहे, तेही गावाकडलं. तर इकडं बघा, चुलीवरती छान असं पाणी तापत होतं.
थांब थांब थांब.
बऱ्याच जणांच्या आंघोळ्या झाल्या होत्या, काही जणांच्या बाकी होत्या. झाडाला फुलंही आलं होतं, नंतर फुल तोडून घेतलं आणि दिवस काय अजून एवढं असं बाहेर उगवलं नव्हतं बघा, असं लाली आली होती. आभाळ आज पण होतं, नक्की आज पण पावसाचं वातावरण असणार आहे. आणि इकडं सोडून घेतलं बघा कोंबड्या, त्या कोंबड्या सोडून घेतल्या. आणि तुमच्यासोबत मी आज गावाकडची लाईफ कशी असते, गावाकडली सकाळ कशी असते ते शेअर करणार आणि हे माझ्या माहेरचं व्लॉग आहे. तर बघा, दिवस अजून तसाच होता, कारण की पावसाचं वातावरण होतं आणि 2 दिवस पाऊस पडतोय, तर आज पण पडेल असे वाटत होतं. तर चला इकडल्या पण कोंबड्या सोडून घेऊयात. कोंबड्याचे 2 खरोडे आहेत. आणि सकाळ सकाळची बघा आता वडील कुठं चालले आहेत, तर सकाळची इकडं मंडई भरते आणि त्यांनी रात्री भेंडी तोडून आणलेली शेतातनं आणि सकाळ सकाळची मंडई भरते, त्या मंडईला भेंडी विकायला ते निघाले होते. आणि त्यासोबत मी आज तुम्हाला संपूर्ण रुटीन शेअर करणार आहे. व्हिडिओ खूप छान आहे, अगदी वहिनीनं सारवण काढण्यापासून ते चुलीवरला स्वयंपाक सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओवरती अगदी शेवटपर्यंत बनून राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आत्ता चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. आणि गावाकडे बघा जास्त करून नाश्ता जास्त केला जात नाही, कारण की सकाळ सकाळचं काय होतं तर ते सकाळ सकाळचे स्वयंपाक करून घेतात. आणि इकडं नाणी भाकरी करून घेत होती चुलीवरती छान मस्त अशा. आणि बाहेर आईचं चाललं होतं की शेणपाणी काढायचं, धारा काढायच्या, ते तुम्हाला पुढे दिसेलच. तर नाणी घेते भाकरी करून आणि सर्वजण एकत्र मिळून काम करतात, त्यामुळे कामही पटकन होतं आणि कोणाला लोड होत नाही. इकडं आईचं बघा, आईचं आणि भावाचं चाललं होतं की बघा आईला भाला घालतात दूध काढायचं, कारण की सकाळ सकाळच्या मुलांना दूध पाहिजे होतं आणि मुलं हे निरसं दूध पितात. आता धार काढून झाली की आता मुलांना बघा हे निरसं दूध घेतलं आणि फुलं त्यांना ग्लासमध्ये ओतून दिलं. आणि हे मुलं आहेत ना, ते सकाळ सकाळचं निरसं दूध घेतात बघा. आणि हा आवाज कसला येत होता, आता घट बसलेले आहेत, नवरात्र चालू असल्यामुळे इकडे ना ते डपडं वाजवायला रोज येतात दारावरती. ते घटाला म्हणतात की डपडं वाजवायचं आणि त्यांना डपडं वाजवलं की त्यांना भाकरी द्यावी लागते, तो त्यांचा धर्मच आहे. तर ते वहिनीनं भाकरी दिली. आणि इकडे बघा मणिम्यावचं काय चाललं होतं, खरकटं दुधाचं पातेलं होतं, ते पेत चाललं होतं आणि मी आले म्हणून ती घाबरत होती. तर अशी क्यूट अशी मणिम्याव आहे, खूप छान आहे मणिम्याव. बघा सगळेजण आपापल्या कामामध्ये होते आणि सगळ्यांना मिळून काम केल्यामुळं कामही पटकन होतं. आणि इकडं वहिनी काय करत होती तर सकाळ सकाळचा सडा टाकून घेत होती आणि तिला छोटीशी किरसुनी होती म्हणून परत न अण्णांनी तिला मोठे आमच्याकडे बुंदाट म्हणतात त्याला, ते आणून दिलं. म्हटलं की त्यांना टाक. तर सकाळ सकाळचं टाकून घेत होती, कारण की नवरात्र होता, दसरा होता ना, उद्याच्याला आहे, त्याच्यामुळे म्हटले की आज सारून घेते. आणि चुलीला पण सडा दिलेला आहे. तर सकाळ सकाळची बघा गावाकडे अशी कामं असतात. आणि आता चिकूची तयारी झाली आहे, शाळेत जायचं, तर कामं सर्व आटोपलेत.
चला, कुठं चाललाय तू? शाळेत ना? तिकडं शाळेत चाललाय ना?
तर मी त्याला तयार करते शाळेत जाण्यासाठी.
तुझी बॉटल अडकवायची गळ्यात.
अडकवा गड्यात.
चला बाय बाय करा सगळ्याला, बाय. आणि जावा, चपल्या घाला चपल्या.
मम्मी मम्मी
हां मम्मी मम्मी कशाला पाहिजे?
हाय की आत्या, आत्या हाय की.
तुझी चप्पल घाल, चप्पल.
त्याला
पितो वय पी. कसं पाणी पितात तर?
पाणी पाणी
पाणी वय, पाणी. कुठं चाललाय तू? शाळेत?
चप्पा चप्पा
हां चप्पा कुठे? चप्पल तुझी, चप्पल घाल.
चप्पा
कुठे आहे चप्पा?
चप्पा.
घाला. हां घाला, चपल्या घालतोय रे चिकुड्या. जावा शाळेत. भात आणणार ना डब्यात? भात आणणार का डब्यात?
मम्मी
मम्मीला पण न्यायचं शाळेत. हां जा मम्मीला घेऊन. Bye bye.
bye
आत्या येते, आत्या शाळेत. आत्यावर जा, जा की आत्या बरोबर.
हम्म.
बाय कर
अरे मी इकडे आहे कॉक. बाय
आत्याला बाय बाय बाय.
तुला बाय.
बाय. जावा शाळेत. हा
रडायचं ना, मी ऐक नाही तुला पाणी दे.
कोणाचं?
आता वहिनी बघा चिकूला शाळेत सोडून आली होती, कारण की जवळ अंगणवाडी आहे आणि त्याला अजून एवढं काही बोलता येत नाही, लहान आहे तो, पण जवळ आहे त्यामुळे बसतो तो. मधून अधून अंगणवाडीतून जाऊन येतो, त्याच्या फेरा मारून बसतो का नाही, पण बसतो तो. नाल्यावरती तिलाही काम होतं, कारण की शेळ्या सोडायचा टाईम झाला होता अण्णांचा. तर मग तिनं शेळ्यांचं दूध काढून घेतलं चिकूसाठी. आता त्याला शेळ्यांचं दूध पाजतात आणि ते आयुर्वेदिक असतं आणि पौष्टिक आहे, त्यामुळे त्याला दूध काढत होती वहिनी शेळ्यांचं. बघा छान असं वहिनीनं मस्त दूध काढलं आणि इकडं मी अण्णांना शेळ्या काढून देत होती, कारण की त्यांना शेळ्या घेऊन जायचं होतं चरायला, त्यामुळे त्यांना मी शेळ्या काढून दिल्या अण्णांना.
हा कुठली ही वेळ?
आणि
डंबऱ्या दंडाते काय ती?
आजच्या व्हिडिओमध्ये एवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, गावाकडची लाईफ कशी असते, गावाकडे लोकांची धावपळ कशी असते.
शिर्डी कुठे लागली का नाही?
तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
शिर्डी लागली का नाही एखादी?
आणि आता नंतर आता ही शेळ्या घालवल्या की आपण बघायला जाऊया कोंबड्यांची अंडी.
मध्ये घ्या लागली होती ना?
तो पण व्हिडिओ पुढे पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता शेळ्या तर गेल्या, आता बघूया आपण कोंबड्यांनी अंडी कशी घातली आहेत.
उठ उठ. अंडे घातलेस का? अंडे नाही घातले, नुसतीच बरडायला लागली.
परत जाऊन बसली. बस, घाल अंडा, अंड घाल.